हाय, हॅलो, नमस्कार. पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे गुरुवार. आता मी जस्ट ऑफिसवरनं आलेली आहे आणि माझं थोडंफार जे काम होतं ते आवरलेलं आहे. परवाची स्टडी वगैरे झालेली आहे. मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचं असतं ते परवाची स्टडी आहे ना. परवाची स्टडी वगैरे झालेली आहे. परवा सायकलिंगसाठी गेलेला आहे आणि आता बाकीची माझी थोडीशी कामं आहेत ती आवरते आणि नंतर जेवणामध्ये काय काय केलं किंवा जेवणाची जी पूर्वतयारी केली आहे, थोडंफार मसाले वगैरे जे करून ठेवले ते तुम्हाला मी दाखवते. आणि आज नेहमीप्रमाणे मी काही आज म्हणजे रोज रोज भात आणि भात भाजी खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज मी भात करणार नाही आहे. आज मी भात स्किप केला आहे. तर आज मी काय जेवण केलं आहे तुम्ही बघितलेलं होतं ह्याच्या आधी एक मी असा एक म्हणजे एक पर्यायी मार्ग वापरलेला जेवणासाठी, तसंच काहीतरी मी आज करणार आहे. आज मी भात अजिबात करणार नाही आणि रोज रोज तेच तेच खाऊन खरंच सर्वांनाच कंटाळा येतो, थोडंफार चेंज तर पाहिजेच. म्हणून मी सांगितलं तर आज थोडंसं वेगळं काहीतरी बनवूया आणि तेच आज रात्रीचं जेवण होणार आहे. आणि तुम्हाला बाहेरचा आवाज येत असेल कदाचित खूप, कारण मुलं खूप जास्त खेळतात इथे, खूपच खेळतात, कारण सध्या एक्झाम वगैरे झालेली आहे, त्यामुळे काय आता सध्या काही अभ्यासाचं काय हे नाही आहे. आता स्कूल स्टार्ट झालेलं आहे, त्यामुळे मुलं सर्व खेळत आहेत. तर जेवणामध्ये काय केलं हे नक्कीच बघा, बाकीचं मी तुम्हाला दाखवते. देवपूजा वगैरे सर्व करून झालेली आहे, देवपूजा झालेली आहे तेही तुम्हाला दाखवते. आणि थोडासा माझा आवाजात तुम्हाला कदाचित बदल वाटत असेल तर थोडीशी आता थंडीला म्हणजे आता मला गावचं तर माहिती नाही, पण मुंबईसारख्या ठिकाणी आता नोव्हेंबर एंडिंग आलेलीच आहे, उद्याचाच दिवस आहे, तर उद्या परत दोनच दिवस बाकी आहेत. नोव्हेंबर एंडिंगला चांगली अशी थंडीची सुरुवात झालेली आहे. आता ही थंडीची सुरुवात झालेली आहे की क्लायमेटमध्ये काही चेंज झालेला आहे ते काय एवढं माहीत नाही, पण जी सुरुवात झालेली आहे ती मस्तच झालेली आहे थंडीची. आणि अशीच का थंडी ही पुढेही डिसेंबर जानेवारीपर्यंत राहिली तर खूप मजा येईल, कारण मुंबईसारख्या ठिकाणी तर थंडी अजिबात पडत नाही, खूप कमी पडते. पण आता जी सुरुवात झाली आहे ती मस्तच झाली आहे, परंतु या क्लायमेट चेंजेसमुळे थोडेफार आपल्या ज्या बॉडीमध्येही बदल जे होतात त्यामुळे मला थोडीशी सर्दी झालेली आहे, पर्वलाही थोडीशी सर्दी झालेली आहे, तर तो जाऊ दे, तेवढं आपण ॲडजस्ट करू, पण थंडीही पाहिजेच. तर चला तुम्हाला दाखवते जेवणामध्ये काय काय तयारी करून ठेवलेली आहे ती. तर इथे देवपूजा करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता, देवाला बत्ती वगैरे लावलेली आहे आणि ही घंटा खूपच मस्त दिसते, देवाऱ्याला मला खूप आवडते. आणि मला एका व्हिडिओमध्ये एक कमेंट्स आली होती की तुझ्या घरचे जे कर्टन्स आहेत ते जरा नीट जवळून दाखव, असं अशी हे आलेली होती, तर तुम्हाला मी ते दाखवते. माझ्या मागेच तसा व्हिडिओही आपल्या ज्यांनी मला कमेंट्स केली ते जर बघत असेल हा व्हिडिओ, तर हा आपला मी जी शॉपिंग केलेली होती तो व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघितला नसेल तर तोही बघा. आणि आता तुम्हाला जर पडदे बघायचे असतील तर तेही मी नीट दाखवते. आणि हो, हे जे कर्टन्स आहेत ते मी क्रॉफर्ड मार्केटमधनं घेतलेले आहेत, तर तुम्हाला मी ते दाखवते.
हे बघा, हे असे काही कर्टन आहे, मस्त अशी ही डिझाईन आहे. हे बघा, असे तुम्हाला जर जवळून बघायचे असतील एकदम तर अशी ही वेली वेलींची पूर्ण डिझाईन आहे. ग्रे कलरचे आहेत. आता व्हिडिओमध्ये कोणता कलर दिसतो पण ग्रेइश कलरचे आहेत, त्यामुळे जास्त मळ म्हणजे खराब वगैरे झाले तरी ते चांगलेच दिसतात. असा हा हे आहे, असे आहेत हे कर्टन. आणि जेवणामध्ये मी काय काय बनवलं आहे, हे मला बटाट्याची भजी करायची आहे, त्यामुळे हे मी पीठ भिजत केलेलं आहे. त्याचबरोबर शेवची भाजी करायची आहे, त्याच्यासाठी हे वाटण बनवून घेतलेलं आहे. बुंदी रायता बनवायचा आहे, त्याच्यासाठी ही बुंदी भिजत घेतलेली आहे. आणि बटाट्याच्या भजीसाठी हे बटाटे आहेत ते त्याचे काप करून घेतलेले आहेत. अशी ही पूर्वतयारी केलेली आहे. आता मी तर आता जेवणाची तयारी काय केली आहे ती तुम्हाला दाखवलेली आहे. आणि आता 8:15, 8:20 झालेले आहेत. मी पटापट जेवण आवरते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. तर आता माझं जेवण वगैरे झालेलं आहे, जेवण करून झालेलं आहे. नाही कसं, आणि घंटीचा आवाज येतो, जी देवाला घंटी लावलेली आहे ती संदीप आलेले, देवाची पूजा केलेली आहे. तर जेवण बनून झालेलं आहे. आणि थांबा, पर्व येतो. लागला असतं मला. हाय कर. तर आता जेवण बनून झालेलं आहे, तर आम्ही जेवतो आणि तुम्हाला दाखवते जेवणामध्ये काय काय बनवलं.
भजी.
हा हो, आणि अजून सांग काय बनवलंय? हा विसरला तू? बघितलं ना, पर्व विसरलेला आहे.
मिसळपाव.
मिसळ पाव नाही, तुम्हाला दाखवते काय बनवलेलं आहे. आणि व्हिडिओ जेव्हा मी बनवते तेव्हा थोडाफार कधी कधी हां, भाजी असते, पापड, अजून
भाजी. पापड. अजून काही नाही.
काय नाही. ओके, चल थांब होता, मला जेव हे दाखवते. आणि मी तुम्हाला सांगत होती की व्हिडिओ बनवताना कधी कधी थोडाफार माझ्या घरात पसारा असतो सोफ्यावर मोस्टली, तर सो प्लीज तो इग्नोर करत जा, कारण कारण जर आपण घरी घरी असतो तर आपण सर्व क्लीन वगैरे करून ठेवतो व्यवस्थित सोफा वगैरे, परंतु मी वर्किंग असते, मी येते संध्याकाळी, त्याच्यामुळे थोडाफार ह्याच्यात पसारा म्हणजे कपडे वगैरे असतात फोल्ड करायचे तेच असतात, बाकी काही नाही. बाकी कारण जे आल्यानंतर जे इम्पॉर्टंट काम असतं, जसं परवाची स्टडी घेणं आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे करणं, हे मी आधी करते आणि तो हे कपडे वगैरे फोल्ड करायचे ते नंतर करते. जास्त करून भारवी आणि संदीपच ते करत असतात, तेवढं मला ते कामापासून आराम मिळतो, त्यामुळे ते येईपर्यंत मी ते तसेच ठेवून देते. <laughs> म्हणून तो थोडासा पसारा तुम्ही प्लीज ॲडजस्ट करून घ्या. आता जेवणामध्ये काय बनवलं ते मी तुम्हाला दाखवते. जेवणात काय बनवलं ते तुम्हाला जेवणात काय बनवलं ते, तर जेवणामध्ये इथे बनवलेली आहे शेवची भाजी, मस्त झणझणीत अशी तर्रीवाली एकदम शेवची भाजी झालेली आहे आपली, तुम्ही बघू शकता. आणि अशी झणझणीत कलर दिसावा म्हणून मी त्याच्यावर कोथिंबीर नाही टाकलेली म्हणून. आणि त्याचबरोबर इथे भज्या बनवलेल्या आहेत, कांदा भजी आणि बटाट्याची भजी इथे बनवलेलं आहे.
रायता, बुंदी रायता बनवलेला आणि गेल्या आणि पर्व ह्याच्या भाजीबरोबर एक पाव खाणार होता मी शेवच्या भाजीबरोबर. तर नाही, तर जेवणामध्ये काय केलं ते तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि त्याचबरोबर आज मी तुम्हाला दाखवते बेडरूम. बेडरूममध्ये पसारा नसतं, क्लीन असतं. तर बऱ्याच जणांना असं थोडासा प्रश्न पडलेला असतो की बेडरूम नक्की कुठे आहे, तर तुम्हाला दाखवते बेडरूम आज कुठे आहे, थोडीशी झलक देते. तर ही इथे आहे, अशी ही बेडरूम आहे. बेडरूम क्लीन असते एकदम, इथे काय जास्त इथे एक कबर्ड आहे, हा पर्वचा आणि भारवीचा, तुम्हाला दिसत असेल तर हा कबर्ड आहे आणि हा बेड आहे. आणि तिथे थोडंसं ड्रेसिंग टेबल केलेलं आहे, ते आता मी सध्या दाखवत नाही. तर अशी आहे आमची ही बेडरूम. आणि ड्रेसिंग टेबल मी तुम्हाला जास्त दाखवलेला नाही, कारण त्याच्यावर खूप थोडंसं असं मेसी झालेलं आहे आणि त्याच्यावर खूप सारे डिओड्रंट वगैरे, डिओड्रंट, बॉडी स्प्रे, परफ्यूमच्या बॉटल खूप सारे आहेत, त्याच्यामुळे ते ब्रँड वगैरे होतं म्हणून मी दाखवलेलं आहे. थोडंसं तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सर्व स्किन केअर प्रोडक्ट वगैरे तिकडे आहेत, म्हणून ते त्याचे डिटेल्स मी तुम्हाला देणारच आहे नंतर. तर आता आम्ही पहिले जेवून घेतो आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तुम्ही बघितलं मी जेवणात काय काय केलेलं होतं. आणि असं जर आपण थोडासा पर्यायी मार्ग जर वापरला तर खूप बरं होतं. म्हणजे आपण प्रत्येक वेळी असं काही गोष्टी ठरवलेल्या असतं, ही भाजी ह्याच्याचबरोबर चांगली लागते, भाताबरोबर हे चांगलं लागतं, चपातीबरोबर, भाकरीबरोबर. तर थोडंसं चेंजेस आपल्या जेवणामध्ये, जसं आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करतो त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या जेवणामध्येही असे थोडेफार चेंजेस केले तर ते नक्कीच सर्वांना आवडू शकतात. कारण आपण नेहमी आपल्यापेक्षा घरातल्यांचाच विचार करत असतो की त्यांना हे खायला आवडेल की नाही. पण असे काही सोपे पर्यायी मार्ग तुम्हीही जेवणामध्ये वापरून बघा. आणि तुम्ही असे कोणते कोणते पर्यायी मार्ग यूज करतात जेवणामध्ये, म्हणजे शॉर्टकट इन सेन्स, तर शॉर्टकट यूज करतात ते मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड होतो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईबचं फक्त एक बटन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन द्या. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.